गेल्या अनेक वर्षापासून जारनवाडी आणि परिसरात अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या समस्येमुळे अनेक कुटुंबाचे नुकसान झाले असून तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली आहे. दारूमुळे अनेक महिलांना आपले कुटुंबीय गमवावे लागले आहेत आणि या समस्येने त्यांच्या आयुष्यावर गंभीर परिणाम केला आहे. गावातील महिलांनी या विरोधात ठाम भूमिका घेत मागील आठवड्यात जवळपास 200 महिलांनी जरावाडी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत अवैध दारू विक्री थांबवण्यासाठी कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस निरीक्षकांनी गावात 100% दारूबंदी लागू करणार असे ठाम आश्वासन दिले. मात्र हे आश्वासन प्रत्यक्षात उतरवणे किती कठीण आहे ते आता पोलिसांसमोरील मोठे आव्हान ठरणार आहे. दारूबंदीचा प्रश्न केवळ जरावंडी पुरता मर्यादित नसून संपूर्ण जरावंडी परिसराचा आहे, कारण सदर परिसर हा छत्तीसगडच्या सीमेला लागून आहे आणि परिसरात अनेक लहान मोठे गाव मिळून जवळपास 30 ते 35 गावे जरावंडीच्या जोडलेला आहेत. अशातच छत्तीसगड राज्यात दारू विक्रीला प्रतिबंध नाही, त्यामुळे इथे सहज दारू मिळत असून येथून आणणेही कठीण नाही. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर तस्करी होत असल्याने समस्या अधिक गुंतागुंतीची झाली आहे.